आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत, अशा एका मंदिरात आलो आहोत की गावावर कुठलंही संकट आलं की अख्खा गाव मंदिरात धाव घेत असे. याच्यात काय पहिले म्हणजे डाके पडत, दरोडे पडत. केवळ गावावर संकटच नाही तर गावातील कुठल्याही सुखद आणि दुःखद प्रसंगी गाव या ठिकाणी एकत्र होत असे. जर गावावर दरोडा पडते आहे अशी माहिती मिळाली तर लोक आपल्या घरातील सगळ्या मौल्यवान वस्तू, महत्त्वाची कागदपत्र घेऊन मंदिराच्या कळसाकडे धाव घेत असत. हे केवळ मंदिर नाही तर या मंदिराने अनेक लोकांना आश्रय दिला, त्यांना संकटातून वाचवलं आणि एक समृद्ध इतिहास आज आपल्यासमोर या मंदिराचा आहे. होय, आपण आलो आहोत पातूर तालुक्यातील खानापूर येथील वटेश्वर मंदिरात. काय आहे मंदिर, मंदिर परिसर कसा आहे, येथील इतिहास काय आहे, सुरक्षेच्या दृष्टीने मंदिरातील काय सोयी आहेत आणि एकूणच या मंदिराविषयीची काय कथा आहे, चला बघूया. स्वागत आहे तुमचं Shesh Vishesh refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर. वाटेश्वरमहादेव मंदिरात आपण आहोत. मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत, एक पूर्वाभिमुख आणि उत्तराभिमुख. पूर्वेकडून जे प्रवेशद्वार आहे ते मोठं आहे आणि उत्तरेकडील प्रवेशद्वार छोटं आहे. दोन्हीही प्रवेशद्वारांना लाकडी दरवाजे त्यावेळी होते. पूर्वेकडील प्रवेशद्वारात दोन देवळ्या आहेत ज्या की सुरक्षा रक्षकांसाठी त्यावेळीस असायच्या. सध्या मी जिथे बसलो आहो या बाजूला हा माझ्या मागे तुम्ही जिना जो बघता आहात असाच या जिन्यावरून मंदिराच्या चारही बाजूला फिरता येत होतं, चढता आणि उतरता येत होतं. ही जी भिंत आपण बघतो आहोत ही भिंत चुना, विटा आणि सिमेंटऐवजी यात त्यावेळी उडीद, गूळ याचं मिश्रण करून बांधलेली आपल्याला दिसून येते. मंदिराबद्दलचा उपलब्ध पुरावा हा 14व्या शतकातील आहे, हैदराबाद निजाम सरकारच्या काळातील. आजही हा पुरावा इथल्या ज्यांच्या शेत सर्वे नंबरमध्ये हे मंदिर आहे त्यांना 100 वर्षानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन नूतनीकरण करून घ्यावं लागतं.
आणि दर 100 वर्षांनी तो रिन्यू करायचा कलेक्टरच्या इकडे.
केवळ विटांच्या साहाय्याने माझ्या मागे तुम्ही ही जी भिंत बघता आहात यात वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन केलेल्या आपल्याला दिसून येतील, आपल्या लक्षात येतील. आपण मंदिर परिसर पाहणार आहोत. मंदिरात यात्रेकरूंसाठी ज्या खोल्या होत्या त्या देखील बघणार आहोत. माझ्या मागे ज्या तुम्ही बघता आहात ह्या त्या खोल्या आहेत की ज्या यात्रेकरूंसाठी थांबण्याची व्यवस्था या खोल्यांमध्ये त्यावेळी केलेली असायची.
आज जवळपास हा सगळा भाग ढासळत चालल्याचं आपल्याला दिसून येते, कारण जवळपास 625 वर्ष झालेत या बांधकामाला.
जवळजवळ 625 वर्ष झाली.
625 वर्ष झाले उपलब्ध पुराव्यानुसार. आता त्याच्या आधी असेल,
हां, त्याच्या आधी असेल, पण जसा पुरावा आपल्याकडे आहे तो 1400मधला आहे.
625 वर्ष जुना आहे. बरं, पण तरीही त्याची मजबूती आपल्या त्याच्या असलेल्या खुणांवरून लक्षात येईल. बांधकामात आपण इथे माझ्या मागे तुम्ही जर बघत असाल तर एक दगड आहे ज्याला गायमुखाचा आकार दिला आहे. आज फक्त एकच दगड उरला आहे. असे डाव्या उजव्या बाजूला आणि संपूर्ण भिंतींमध्ये त्यावेळी दगड होते, जे सुशोभीकरणासाठी किंवा मग त्याच्या मागचा उद्देश काय होता हे स्पष्ट होत नाही. कारण त्याला गोमुख म्हणावं तर वरून पाणी खाली पडेल अशी काही पाठीमागे व्यवस्था नाही. पूर्वेकडील प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर सर्वात आधी आपल्या नजरेस पडते ती ही दीपमाळ. हे विटांचं बांधकाम होतं, परंतु आता त्याला वॉलपुट्टी आणि प्लास्टर केल्यामुळे ती रचना जी आहे ती आता दिसत नाही. आणि वरच्या बाजूला दीपमाळीच्या एक दगडी दिवा आहे. महाशिवरात्रीच्या वेळी किंवा जेव्हा जेव्हा उत्सव असतो त्यावेळी तो दिवा जो आहे तो पेटवला जातो. फार अशा प्रकारच्या दीपमाळ आता उरल्या नाहीत किंवा ज्या ज्या मंदिरात ज्या आहेत त्या सुस्थितीत नाही आहेत. फार मोजक्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रात त्या आढळून येतात. वटेश्वरमहादेव मंदिर बाहेरून जर आपण पूर्ण फिरलो आणि आतमधला गाभारा आणि सभामंडप ह्या दोन्ही बाजू जर आपण बघितल्यात तर मंदिराच्या कळसाकडे जाणारा जिना किंवा पायऱ्या कुठे आहेत हे आपल्या लक्षात येत नाहीत. या मंदिरात भिंतीत जिना लपलेला आहे किंवा पायऱ्या लपलेल्या आहेत, त्या कशा आहेत, कुठे आहेत आणि तिथे वर जाताना सुरक्षेचे काय उपाय आहेत ते सुद्धा आपण बघूयात. चला, सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच आहे की जेव्हाही गावावर कुठलंही संकट येत होतं किंवा आक्रमण होत होतं त्यावेळी अख्खा गाव या मंदिर परिसरात एकत्र येत असे किंवा दरोडा गावावर पडतो आहे असं समजल्यावर सर्व लोक आपले मौल्यवान वस्तू, दागिने, सोनं किंवा महत्त्वाची कागदपत्र घेऊन मंदिराकडे धाव घेत असत. आता ती कागदपत्र, ते सोनं ते कुठे लपवत असत किंवा कोणती ती खोली आहे ती आपण बघणार आहोत. चला तर मग.